नमस्कार, आपले जी.ए. चॅनलमध्ये मी माधवी ठाकूरदेसाई सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते.
नमस्कार, मी सुषमा फडके.
नमस्कार आणि मी सायली दामले.
आपला चॅनेल सुरू होऊन आता जवळजवळ वर्ष होत आलं.
हो.
गेल्या वर्षी एप्रिलमध्ये ही चॅनेलची कल्पना आपल्या डोक्यात आली आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष चॅनेल सुरू करणं आणि तो चालवत ठेवणं ह्याच्यात आम्हाला ज्या ज्या काही अडचणी आल्या, त्याच्यात काय काय गमती जमती झाल्या, ह्या सगळ्या
हं. हं.
अनुभव आले.
आम्हाला थोडेसे शेअर करायचे म्हणून आम्ही हा आजचा एपिसोड करतोय.
हां, म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत बघितलं असेल तर दर सोमवारी आम्ही कथा प्रकाशित केलेली आहे, सादरीकरण, आणि आत्तापर्यंत एकही सोमवार चुकवला नाही.
तर
मध्ये बरंच काही घडून गेलं, काय काय होत होतं, आमच्या तिघींपर्यंतच ते सीमित होतं. तर तुम्ही आमचे कथा ऐकणारे श्रोतक श्रोते आहात, तर तुमच्यापर्यंत आम्हाला त्या गमती जमती पोचवायच्या आहेत, आमचे अनुभव सांगायचे आहेत. कारवा बनता गया म्हटल्याप्रमाणे एवढी माणसं आम्हाला मिळाली. तुम्ही बघितलं असेल की दोघा तिघांनी परत कथा वाचली, दुसरी वाचली पण, अन्यथा दर सोमवारी वेगळा माणूस आपल्या समोर आला, नाही का शुभा?
खरंय, खरंय, खरंय.
आणि अगदी सामान्य घरातल्या स्त्रियांपासून ते अमेरिकेत स्थायी स्थायिक असलेले काही, अशा विविध ठिकाणहून वाच आम्हाला वाचक मिळत गेले आणि ते आमच्या ह्या सगळ्या यात्रेत सामील झाले. काही जणांना आम्हाला काही वेळा सांगावं लागलं की कथा अशी वाचा, असा व्हिडिओ करा. खूप गमती जमती घडल्या. तो मोबाईल आडवा धरूनच नेहमी कथा करायला सांगावी लागायची. का दोन कथा अशा झाल्या की मोबाईल उभा धरून केल्या गेल्या, माझ्या त्या आधी लक्षातच आलं नाही. आणि टेक्निकली मला काहीच कळत नव्हतं, मी बाकीचा भाग सांभाळत होते, टेक्निकली सर्व मधू बघत होती. मग तिला पण काही अनुभव आले.
म्हणजे सुरुवातीला मी जरा बिनधास्त म्हटलं की करूया, काय शूटिंग तर करायचं आणि काय अपलोड तर करायचं, पण कसा यू म्हणजे कसे व्हिडिओ एडिट करायचे असतात, त्याच्यासाठी कुठली सॉफ्टवेअर वापरतात, यूट्यूबवरती कसं अपलोड करायचं, याचं काडीचंही ज्ञान मला नव्हतं. आणि मी माझी भिस्त माझ्या काही तरुण विद्यार्थ्यांवरती होती, पण मग त्यांच्या परीक्षा, त्यांचे अभ्यास याच्यातनं ते पण एवढे काही उपलब्ध झाले नाहीत.
हं, हं.
बरोबर.
आणि मला परत विद्यार्थी होऊन सगळं परत शिकायला लागलं आणि तो माझा फायदाही झाला की
खरंय.
हम्म.
नवीन एक शिकायला मिळालं. आणि मग नंतर थोडं काय झालं की बाकीच्या कामांमुळे मला एवढा वेळही मिळेना, कारण मग अपलोड करताना गडबड व्हायला लागली आणि मग सायली मदतीला आली.
याच्यात आमचा एक हे असा होता की आपण कुठलीही पेड सॉफ्टवेअर वापरली नाही, त्यामुळे खूप असे व्हिज्युअल इफेक्ट्स वगैरे असे काही आम्हाला आणता आले नाहीत.
हं. बरोबर, बरोबर. खरंय, खरंय, खरंय.
पण एक ह्याचं म्हणजे वैशिष्ट्य असं की ज्याने त्याने आपापल्या घरात बसून व्हिडिओ केला आणि ही तंत्रज्ञानाची कमाल आहे.
व्हिडिओ केला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि सायली माझ्यापेक्षा थोडी जास्त एक्सपर्ट असल्यामुळे नंतर नंतर थोडं जास्त ती बघत होती आणि मग तिचंही काही वै-, वैयक्तिक प्रॉब्लेम झाले, नाही असं नाही.
हो, हो, हो.
तेही तू शेअर कर.
<laughs> हो ना. अ, म्हणजे गमतीदार प्रवास होता. म्हणजे हा प्रवास सुंदर होता म्हणूया, हा प्रवास दुष्कर होता असंही म्हणूया मध्ये-मध्ये. आणि अ, आपण ज्या नेहमी-नेहमी त्या म्हणी वापरून-वापरून गुळगुळीत केल्या आहेत, तसं नकटीच्या लग्नाला सतराशे साठ काय जास्तच त्याच्याहून विघ्नही आली.
<laughs>
पण अ, तरी शेवटी सगळं छान असं एक अ, मनात हां.
शेवट गोड झाला.
म्हणजे अजून झाला नाहीये, आहे होईल म्हणजे, पण, पण एक पण सोमवार आम्ही चुकवला नाहीये.
खरंय. हां, बरोबर, बरोबर. चुकवला, अजिबात चुकवला नाही. म्हणजे मध्ये तर असंही घडलं होतं की अ, अ, माझ्याजवळ एकुलता एक जो जुना लॅपटॉप होता त्याने राम म्हटलं अचानक. अ, नवीन लॅपटॉप जो होता त्याच्यावर काहीही सॉफ्टवेअर अजून लोडेड नव्हती. म्हणजे मला हे कळत होतं म्हणूनच नवीन लॅपटॉप घरी आलेलाही होता, पण त्याच्यावर काहीही नव्हतं. आणि माझं सगळं काम ह्या संदर्भातलं, म्हणजे जी.ए चॅनेलच्या संदर्भातलं, त्याची सॉफ्टवेअर्स असू देत, काही असू दे, किंवा त्या कथा ज्या काही मी डाउनलोड करून घेतल्या होत्या एडिटिंग करण्यासाठी त्या जुन्या लॅपटॉपवर, त्याने राम म्हटलं आणि नंतर माझ्यापुढे प्रश्न होता. आणि हे सगळं काम आम्हाला करायला तसं शनिवार रविवार शिवाय वेळ मिळायचाही नाही.
हां, हां.
त्यामुळे त्याच्यामध्ये मिळून जसं सुषमा आणखीन माधवी म्हणाली की सोमवारी आम्ही कधीच चुकवला नाही, तर ह्या वयाला बहुतेक तो चुकणार असा होरा होता, भीती होती, आशंका होती. आणि त्यामुळे अक्षरशः रात्रंदिवस एक करून मग मी त्या नवीन लॅपटॉपवर सगळी सॉफ्टवेअर लोड करून घेतली, त्या कथा पुन्हा डाउनलोड, पुन्हा एडिटिंग, आणि असं धावत पळत का होईना पण आम्ही आमचा सोमवार गाठला होता.
बऱ्याचदा ड्राईव्हवरती अपलोड करायचे, कुणी टेलिग्रामवरनं पाठवलं.
हो, हो, हो.
त्याची गंमत अशी व्हायची की कथेसाठी मी सर्वांना काही काही मार्गदर्शन माझ्या परीने करत होते, पण ब-, कथा तयार झाल्यानंतर मला एक ठरलेला फोन कॉल असायचा आणि माझ्या पुढे परत एक मोठं प्रश्नचिन्ह की मॅडम आता ही कथा झाली आहे पण ती जातच नाहीये.
जातच.
कारण व्हॉट्सअपवर पंधरा मिनिटाचा भाग किंवा तेरा मिनिटाचा भाग किंवा असे चार पाच भाग यायचे नाही की मी शांतपणे सांगायचे, तुम्ही प्लीज माधवीताई किंवा सायलीला तुम्ही कॉन्टॅक्ट कराल का?
<laughs>
हा माझा प्रश्न असायचा.
हो.
खरंय.
अगं पण
आणि अ, ह्यातली बरीचशी माणसं एकतर आमच्या ओळखीची नव्हती.
न हो.
म्हणजे अ, कुठून कुठून, म्हणजे भारतातले तर वेगवेगळ्या प्रांतातले लोक आहेतच, पण अमेरिकेतनं सुद्धा काही कथा
हो, हो. हो,
हं.
आल्या. ह्या कथाचे ऐकणारे श्रोतेसुद्धा एक दोन तीन आणखीन देशातले आहेत.
हो.
पण ही तंत्रज्ञानाची कमाल पण आहे. आजकाल लोकांना तंत्रज्ञान म्हटलं की भीती वाटते आणि काही या निमित्ताने ज्यांची थोडीशी पन्नाशी उलटून गेलेली आहे आणि ज्या लोकांना हे सगळं नवीन कसं वापरायचं ते माहिती नाही, ते पण थोडं शिकले,
हो, खरंय. हं.
हो.
हाही त्याचा एक
बरोबर आहे.
<laughs>
फायदा झाला.
आणि आपण एक
म्हणजे जितकं माधवी आपले अ, वाचणारे नवीन होते किंवा नवशिके होते, तसे आपण होतो.
हो.
आपण पण होतो.
आपणही होतो. म्हणजे चॅनल सुरू करताना मी आणि मधुनी बिनधास्त ठरवून टाकलं करूया. करताना काय काय होईल याचा विचारच केला नव्हता.
बरोबर. अडचणींचं काही
अडचणी मी दोघांनी एकच कथा निवडली असं पण झालं मध्ये. आणि मग माझ्या पुढे प्रश्न पडला की आता ही कथा कोणाला द्यावी. लगेच पुढच्या वेळेला मी सूचना ग्रुपवर लिहून टाकली, आपण कथा निवडली की लगेच जाहीर करावी. म्हणजे मग माझी जबाबदारी संपली. कारण असे खूप काही
याचं कारण की खूप लांब-लांबनं लोकं होते.
हं.
हां.
कम्युनिकेशन हे खरं म्हणजे खूप डिफिकल्ट होतं.
हां.
म्हणजे असं आपण स्वतःचीच पाठ थोपटून घेऊयात की एवढ्या सगळ्या कुठल्या कुठल्या लोकांना एकत्र आणून. आणि हे आम्ही का शेअर करतोय की आमच्यासारख्या सामान्य तीन व्यक्ती, मी असं उगाचच महिला गृहिणी असं
हं.
हो, हो. खरं.
असं काही
काही म्हणणार नाही, आम्ही
नाही, नाही.
म्हणत नाही. हां.
प्रोफेशनल आहोत, म्हणजे कुठल्या ना कुठल्या फील्डमध्ये बाहेर काम करणार आहोत, पण सामान्य व्यक्ती आहोत. आम्ही एखादी अशी मराठी वाचकांना एक जी एनच्या ह्याचं नवीन एक दालन आपण म्हणू की थोडं
उघडून दिलं.
हं.
खरं आहे.
उघडून दिलं.
विस्मृतीत गेलेलं होतं आणि आमचा टार्गेट ग्रुप खरा हा पंचवीस ते पस्तीस किंवा पस्तीस ते पंचेचाळीस अशा वयोगटातल्या मुलांनी किंवा व्यक्तींनी,
बरोबर आहे.
ऐकावं.
तरुणांनी हे ऐकावं. वाचत नाहीत अशी कंप्लेंट आहे म्हणून म्हटलं मग आपण त्यांना वाचून दाखवूयात. तर अशी आता आमची इच्छा आहे की आता आम्ही हे जे काय थोडंफार केलंय तर ज्या लोकांनी या कथा ऐकल्या आहेत त्यांनी आपल्या घरातल्या तरुण मुलांना एकतर त्या ऐकायला थोडंसं भाग पाडा.
हं. हं.
याचं कारण काय आहे की जी एनसारखे समर्थ लेखक जे आहेत त्यांच्यामध्ये कसं एक होतं की अगदी छोट्याशा एखाद्या चैत्र किंवा फेड अशा कथांमध्ये अगदी गृहिणी, हळदी कुंकू वगैरे किंवा अशा थोड्याशा ग्रामीण भागातल्या गृहिणींच्या कथांपासून रव इस्कला रमलखुणामधली किंवा दूत, ऑर्फियस अशा फार काहीतरी वेगळ्या कथा या लेखकांनी लिहिलेल्या आहेत.
हो. दूध. हां.
हं.
आणि एकच लेखक आपल्याला किती प्रकारची विश्व दाखवू शकतो.
विविधता असू शक हां. आणि मधू, आपण जीएनच्या होईल तितक्या सर्व साहित्य प्रकाराचा आम्ही स्पर्श करण्याचा या चॅनलमध्ये प्रयत्न केला.
हो.
बरोबर आहे.
शुभा, तुम्ही पत्रवाचनासाठी काय मेहनत केली, म्हणजे कसं ते शोधून काढलं, हा पण एक अनुभवच आहे.
हो, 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 हो. <chuckles> खरं आहे. अगदी, अगदी. म्हणजे अ, अगदी थोडक्यात सांगायचं तर अ, काही ह्याच्याबद्दल आपण इतके अनभिज्ञ असतो ना, म्हणजे जी एनची पत्र आणि सुनीताबाईंची पत्र ही एका पुस्तकात नाही आहेत. इथपासून आमच्या अज्ञानाला सुरुवात झाली होती. ते अ, ती कशीबशी अ, मिळवणं आणि त्याच्यासाठी अगदी पुणा युनिव्हर्सिटीची लायब्ररीचा पण उपयोग करणं. मग नंतर लक्षात येणं की अरेच्या, ती दीर्घपत्र जर वाचली तर वाचकांना फार काही संबंध लागणार नाहीत एकमेकांशी, कारण ते एक एक पत्र जवळजवळ पंधरा पंधरा मिनिट वाचण्या इतकं होतं. मग त्याचं असं ठरलं की काहीतरी संवादात्मक आपल्याला करता येईल का. तिथे आम्हाला उमेश कुलकर्णी आणि आणखी माधुरीताई पुरंदरे ह्यांची पण खूप मदत झाली, ज्याने त्यांची अ, स्क्रिप्ट आम्हाला विना मोबदला, विना अट वापरायला दिली. म्हणजे असे खूप हितचिंतक भेटत गेले.
हो, हो.
आणि
लहान मुलं आम्हाला दोन, एक शाळेतल्या बाई, एक शिक्षक असे मिळाले की ज्यांनी मुलांकडनं करून घेतलं.
हं.
म्हणजे जी.एनचं बालसाहित्य पण आम्ही सादर करू शकलो बालदिनानिमित्त जे महिनाभर आम्ही, तर त्यांचेही म्हणजे आभार असं मी म्हणत नाही, परंतु ऋणनिर्देश तर नक्कीच करावा लागेल की जी.एनचं बालसाहित्य वाचायला मुलं मिळाली आम्हाला आणि त्या मुलांनी इतकी सुंदर सादरीकरण केलं.
बरोबर. हं.
ते त्यांच्या विश्वात रमले होते आणि त्या कथेमध्ये रमले होते आणि आम्हालाही ते ऐकताना खूप मजा येत होती.
आणि आता हो, एका नाटकाविषयी जी.एनने अनुवादित केलेल्या.
मधुने नाटकाविषयी सांगितलं.
माहिती नव्हतं मधू,
हां, हां.
हो, हो, हो,
हां,
नाटक लिहिलं आहे
नाटक लिहिलेलं.
मलाही माहिती नव्हतं, पण
जी.एननी.
तर आता काही लोकांची अशी अपेक्षा आहे की आपण इतरही काही लेखकांसाठी हा चॅनेल पुढे चालू ठेवावा, कारण आमचा जी.ए.
पुढे चालू ठेवा.
चॅनेल म्हणजे जी.एनच्या कथांचा आम्ही दहा जुलैला शेवट करणार आहोत. चॅनेल राहीलच, तो काही कुठे जाणार नाही, पण त्याच्या पुढे मात्र असं आहे की आम्हाला तिघींना सगळं ते जे कॉपीराईटपासून सगळं बघायला लागलं.
हं.
आणि सु सुदैवाने जी एनची जी धाकटी बहीण आहे नंदा पर
प-
पैठण.
पैठणकर, त्यांनी त्या सगळ्या कॉपीराईटचा आम्हाला हक्क दिल्यामुळे इथे आम्हाला प्रॉब्लेम नाही आला.
पैठणकर.
पण जे बाकीचे लेखक जर घ्यायचे असतील तर कथेन कथा किंवा दुसरं काही कादंबरी कशाचंही
हं.
त्याची परवानगी घ्यावी लागेल, इतक्या सहजतेने ते होणार नाही.
कॉपीराईट हां
म्हणजे फक्त जी.ए घेतल्यामुळे त्या कॉपीराईटच्या परवानगीचा विशेष त्रास आम्हाला झाला नाही, तरी प्रकाशकांना मेल पाठवणं वगैरे आपण केलं.
मेल पाठवणं वगैरे
सो दुसऱ्या साहित्य प्रकाराने आपल्याला चॅनल पुढे चालू ठेवायचं असेल तर त्यासाठी मॅनपॉवर लागेल आपल्याला बरीच.
मॅनपॉवर लागेल. आणि तर आम्ही खाली ड्रॉपबॉक्समध्ये हे देतो, आपला ईमेल I D देतो आणि तिथे ज्यांना ह्याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल या यात्रेत त्यांनी आम्हाला कृपया मेल लिहा.
आपला ईमेल I D देऊया. हं.
आणि जर स असे पुष्कळ सारे लोक जमले म्हणजे आयोजक, वाचणारे तर आहेतच, आत्ताचे पण
हं. हं.
हां, हां, हां.
आहेत आणि नवीन पण येतील, पण आयोजन करण्यासाठी जर काही आम्हाला आणखीन मॅनपॉवर मिळाली तर आम्ही हा चॅनेल मराठी कथा वगैरे अशा ह्यांनी
वेगवेगळ्या स्वरूपात पुढे चालू ठेव.
पुढे चालू ठेवू. या निमित्ताने मी हेही सांगेन की अनेक जे आपले काही श्रोते आहेत त्यांनीही वेळोवेळी खूप चांगल्या कमेंट दिल्या आहेत आणि त्यांच्या
हं, हं. हो.
खरंच.
प्रतिक्रियांमुळे पण काही चॅनेलचा थोडा दर्जा आपला सुधारला आहे.
वाढला.
तर त्यांनीही एक दोन मिनिटाचा व्हिडिओ आम्हाला करून पाठवा.
आमची आपल्या सर्वांनाही विनंती आहे की तुम्हाला आत्तापर्यंत दहा जुलैपासून आत्तापर्यंत किंवा याही पुढे काही दीर्घकथा तू सांगितल्याप्रमाणे सादर होणार आहेत, तर ते सगळं ऐकून तुम्हाला जे वाटलं ते तुम्ही अगदी मोकळेपणाने दोन मिनिटाचा व्हिडिओ करून आम्हाला पाठवा. आम्ही तुमचा व्हिडिओ जरूर दाखवू. कारण आयोजक म्हणून आपण समोर आलो, वा-, वाचक म्हणून आमचे कलाकार समोर आले, पण श्रोते म्हणून तुम्ही सर्वांपुढे यावं अशी आमची इच्छा आहे.
हं.
आणि फक्त व्हिडिओ करताना कृपया मोबाईल आडवा धरा.
हे अ, जरूर पाळा. अ, त्यामुळे जर अ, हा चॅनेल सगळ्यांना आवडला, ह्याच्यात एक आहे की दुसरा एक मुद्दा की चॅनेलचं जेव्हा आपण ॲनालिसिस सायली बघितलं की अनसबस्क्राईब व्ह्युअर्स जास्त आहेत सबस्क्राईब्ड व्ह्युअर्सपेक्षा,
हं.
हां.
तर जे ऐकतायत पण सबस्क्राईब केलेला नाही आहे त्यांनी कृपया हा चॅनेल सबस्क्राईब करा आणि सर्वदूर पोचवा.
खरं आहे. मग हं.
म्हणजे आम्ही जे काय थोडासा प्रयत्न केला आहे तो आणखीन लोकांपर्यंत पोचेल.
बरोबर आहे. म्हणजे त्या ते अ, इतरांना सांगितल्यामुळे तो सर्वदूर पोहोचेल आणि परत त्याच्या हिट्स वाढतात.
हीच वाढतात.
हो.
त्याच्यामुळे देखील तो आणखीन अ, सर्वदूर पोहोचायला मदत होईल.
हां, तर ही मदत आप आम्हाला करा.
हं, त्यामुळे
आणि आत्तापर्यंत आम्ही जे काय बोललो आहे <chuckles> ते आमचं सगळं
नाही न नुसतं तेच नाही, आपला मगाशी एक विषय झाला की अ, कथा त्या निमित्ताने वाचायला सुरुवात करा,
येस,
हं.
नाही का? म्हणजे
की ज्या कथा ऐकल्या आहेत त्या मूळ कथासंग्रहामध्ये त्याच्याहूनही खरं म्हणजे आणखीन असं म्हणू चांगल्या
हां.
खरं आहे, खरं आहे.
चांगल्या कथा आहेत की ज्या हां
पॅन्डोराज बॉक्स आहे तो.
हां.
की ते एक असं मोठं तुम्हाला असं एक विश्व तुमच्यासमोर उभं राहील.
हं.
आणि एक दुसरा मुद्दा मी असा मांडीन मग की ऑडिओ व्हिज्युअलमध्ये काय होतं की
हां.
हं.
जो माणूस ते वाचतो किंवा जो माणूस त्याचं व्हिडिओ म्हणजे नाटकात किंवा पिक्चरमध्ये रूपांतर करतो त्याच्या परसेप्शनने करतो.
खरंय.
हं.
पण जी एनसारखे जे एक समर्थ कथालेखक आहेत त्यांच्या लेखकां लेखनामध्ये असे लेयर्स आहेत आणि ते ज्याचे त्याने समजावून घ्यायचे असतात.
बरोबर.
ती अ, म्हणजे एकतरी ओवी अनुभवावी तशी कथा वाचून अनुभवणं हा एक वेगळा प्रकार असतो.
आणि आणि कल्पनाशक्तीचा विस्तार जो वाचनाने होतो तो सगळ्या क्षेत्रात खरं लागतो.
हं.
तर जी एनसारख्या क कथालेखक तर अगदी म्हणजे डोळ्यासमोर चित्र उभं करतात.
खरं आहे.
तर ह्याचा सगळ्याचा अनुभव लोकांनी घ्यावा आणि वाचनाकडे परत मागे वळावं ही
वळावं.
हं.
आमची इच्छा आहे. तुमचा आमच्यावरती लोभ होताच, तो अजून वाढवावा. नमस्कार.
चॅनल राहीच राहीलच. दहा जुलैला शेवटचा एपिसोड झाल्यानंतर समजा जी एनच्या कथानंतर येत राहिल्या नाहीत तरी यूट्यूबवर हे कायम राहणार. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्हाला नवीन लोकं तुमच्या परिचयात येतील त्यांना हे सांगावंसं वाटेल, हा प्रसार करत राहा. चॅनल राहणारच आहे, कथा राहणारच आहेत. आम्ही जे काही बोललो ते यूट्यूबवर राहणारच आहे. त्याचा प्रसार जेव्हा जमेल तेव्हा वाढवत जा. चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या प्रतिक्रिया नोंदवा, न विसरता आम्हाला एक छोटा दोन मिनिटाचा व्हिडिओ करून पाठवा. परत आम्ही तुम्हाला सूचनाच करतो आहोत, पण त्या सूचनांचं अवलंबन करा अशी विनंती. धन्यवाद.
असंच प्रेम राहो. धन्यवाद.
धन्यवाद.